लातूर शहरातील बंद असलेले पथदिवे, स्ट्रीट लाईट तात्काळ सुरू करावे, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या सूचना. लातूर शहरातील रिंग रोड वरील पाच नंबर चौक ते खाडगाव चौक तसेच पाच नंबर चौक ते संविधान चौक, शिवाजी चौक या मार्गावरील बंद असलेले पथदिवे, स्ट्रीट लाईट दुरुस्त करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करावे. तसेच बाभळगाव नाका, गरुड चौक या ठिकाणी वाढती वाहतूकमुळे वाहतूक कोंडी होतीये. येथील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी सिग्नल बसवण्याबाबत तातडीनं कारवाई करावी, अशा सूचना राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर शहर महानगरपालिका आयुक्त आणि संबंधित यंत्रणेला दिल्या आहेत. लातूर शहरातील रिंग रोडवरील पाच नंबर चौक ते खाडगाव चौक तसेच पाच नंबर चौक ते संविधान चौक, शिवाजी चौक या मार्गावर नागरिकांची मोठी वर्दळ असतानाही या ठिकाणचे पथदिवे तसेच स्ट्रीट लाईट अनेक दिवसांपासून बंद आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी या मार्गावर सर्वत्र अंधार असतो. याचा वाहन चालकांना, नागरिकांना त्रास होत असून अंधारामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तसेच बाभळगाव नाका, गरुड चौक या ठिकाणीही वाहनांची कोंडी होत असून यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागते. वाहन कोंडीमुळे वाहनाच्या रांगा लागत असून पायी चालणाऱ्या नागरिकांना, परिसरातील दुकानदारांना याचा त्रास होत असल्यानं या ठिकाणी सिग्नल बसवणं आवश्यक आहे. पथदिवे व स्ट्रीट लाईट दुरुस्ती आणि सिग्नल यंत्रणाबाबत विचार करून रिंग रोडवरील पाच नंबर चौक ते खाडगाव चौक तसेच पाच नंबर चौक ते संविधान चौक, शिवाजी चौक या मार्गावरील बंद असलेले पथदिवे, स्ट्रीट लाईट तात्काळ सुरू करावे व बाभळगाव नाका, गरुड चौक या ठिकाणी सिग्नल बसवण्याबाबत तातडीनं कारवाई करावी, अशा सूचना लातूर महानगरपालिका आयुक्तांना राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव झनक यांनी केलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.